भीमेच्या अर्थात चंद्रभागा नदीच्या काठी वसलेलं पंढरपूर हे वारकऱ्यांचं तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे आठ प्रवेशद्वार असलेल्या या मंदिरात आषाढी एकादशीला विठ्ठल भक्तांची मांदी असते या क्षेत्र महात्म्यामुळे पंढरपुराला दक्षिण काशी आणि विष्णूचा अवतार मानल्या गेलेल्या विठ्ठलाला महाराष्ट्राचं कुलदैवत असं म्हणतात महाराष्ट्रातील वारकरी आणि कर्नाटकातील हरिदास येथे सारख्याच भक्तिभावाने येतात त्यामुळे प्रादेशिक संस्कृतीचा समन्वय आणि मराठी कानडी सामंजस्याचा दुवा साधला जातो आषाढी एकादशी एका निमित्त इथे मोठी यात्रा भरते या यात्रेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून तसंच बाहेरील राज्यातून वारकरी पायी वारी करत पंढरीला येतात स्कंद पुराणातील श्री विठ्ठल स्तव

पुंडलिकाने स्वामींची थट्टा करत म्हटलं की त्यांच्यासारख्या पवित्र व्यक्तीने काशीला तर जायलाच हवं स्वामी शांत राहिले म्हणाले आजची रात्र इथेच मुक्काम करा उद्या पुढचा मार्ग शोधण्यासाठी गावात किंवा इतरत्र चौकशी करू झालं पुंडलिकानं त्याची पत्नी आणि माता पित्यांसह आश्रमातच मुक्काम करायचं ठरवलं रात्रीच्या दरम्यान पुंडलिकाल कसल्याशा आवाजनाने जाग आली तो आवाज सोहऱ्याने बाहेर आला आणि त्याने पाहिलं तर आश्रमात तीन महिला पाणी शिंपडून आश्रमाची स्वच्छता करत होत्या कुतुहुलापोटी पुंडलिक त्याच्या जवळ गेला आणि त्यांची चौकशी करू लागला त्यावर त्या तिघींपैकी एक पुढे आली आणि तिने सांगितलं मी गंगा ही यमुना आणि ही सरस्वती

धार्मिकता अध्यात्म आणि भक्ती ही पवित्र ठिकाणी भेट देण्यावर किंवा खर्च हिती तिबाजांवर अवलंबून नसून केवळ उत्तम कर्म करण्यावर अवलंबून असते पुढे त्यांनी सांगितलं की कुक्कुर स्वामींनी मन लावून आपल्या आईवडांची सेवा केली आहे आणि दुसरीकडे आपले आयुष्य समाजासाठी ही समर्पित केले आहे अशा प्रकारे त्यांनी मोक्ष मिळवण्यासाठी भरपूर पुण्य जमा केलं

आता नित्य निर्माणे माता पित्यांच्या सेवेत मग से। त्यांची सेवा ही बनली होती भगवान श्री या भक्तीने प्रसन्न झाले त्याच्या आणि सेवेमुक्तीचीवाची परीक्षा घ्यावी आणि त्याला आशीर्वाद दिवस कल्याण करावं या विचाराने भगवंत पणंडकीत आले थेट येऊन पुंडलिकाच्या घराच्या दारात उभे राहिले भगवंत म्हणाले हे कुंडलिका उठ माझ्या जवळ ये मला घरात घे मी तुझ्या निसीम भक्तीने प्रसन्न झालो आहे पुंडलिक खरोखरच आपल्या आईवडिलांची वडिलांची सेवा करण्यात गुंग झाला होता साक्षात परब्रह्म पांडुरंग पुंडलिकाच्या दारात तिष्ठत उभा होता तरीही त्याच्या स्वागताला पुंडलिक उठला नाही नव्हे तर जागचा नाही

पुंडलिका तू, तू खरा भक्त तुझ्या या परम समर्पण भावनेने आणि भक्तीने मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे तुझी परीक्षा घेण्यासाठीच मी इथे आलो होतो आणि तू त्या, त्या परीक्षेत उत्तीर्ण झाला आहेस माग तुला, तुला जो हवा तो वर माग त्या पुंडलिकाच्या डोळ्यात आनंदाने अश्रू उभे राहिले तो अतिशय भक्तियुक्त भक्ति अंतकरणाने म्हणाला देवा मला माझ्या प्रपंचासाठी काहीही नको मला फक्त तू हवा आहेस आत्ता जसा तू उभा आहेस ना तसाच तुझ्या भक्तांसाठी तू इथंच सतत उभा राहा आणि त्यांना तुझं परम पवित्र दर्शन सतत घडू त्यावर देव म्हणाले तथा

धुपातली पाद्यपूजा शेजारली इत्यादी विविध नित्योपचार केले जातात आषाढी एकादशीचा उत्सव सर्वात मोठा असतो आणि चंद्रभावेच्या तीरावर लाखो भाविक मोठ्या श्रद्धेने एकत्र जमतात